श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, टायटल पाहून तुम्हाला तर कळालाच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावर आहे. झोपताना देवाचे नाव घेतले तर काय होतं हे तुम्हाला माहीत आहे का? हे हलक्यात घेऊ नका बरं, कारण झोप ही माणसाची अर्धमृत्यू आहे. झोपायच्या आधी जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या देहातील सर्व इंद्रियांची क्रिया ही मंदावत असते. मन थांबतं, विचार पण थांबतात आणि आत्मा देहापासून थोडा वेगळा होतो. याच अवस्थेला शास्त्रांनी सुषुप्ती अवस्था म्हटलं आहे, जी मृत्यूसारखीच आहे. झोपेत माणूस काही पाहत नाही, काहीही ऐकत नाही, कोणताही विचार करत नाही. तो फक्त अस्तित्वात आहे एवढंच भान गमावतो. हीच ती अवस्था जिथे आत्मा शरीराशी असलेलं तात्पुरतं नातं तोडून विश्रांती घेतो. आणि म्हणूनच झोप म्हणजे अर्धमृत्यू, कारण ती मृत्यूसारखी शांत, निर्विकार आणि चैतन्यहीन अवस्था आहे. हिंदू धर्मात म्हटलं आहे, प्रत्येक रात्र आपण मरतो आणि प्रत्येक सकाळ ही आपण पुन्हा जन्म घेतो. सकाळी उठल्यावर आपण पुन्हा त्या देहात प्रवेश करतो, पुन्हा कर्मात गुंततो. म्हणून प्रत्येक झोप हे एक सूक्ष्म मरण आहे आणि प्रत्येक सकाळ ही एक सूक्ष्म जन्म आहे. झोपेमध्ये आत्मा प्राण घेऊन देहातून वरच्या लोकात प्रवास करतो. म्हणूनच कधी कधी आपण स्वप्नांमध्ये मृत नातेवाईकांना भेटतो, काही अद्भुत दृश्य पाहतो, कारण ती स्वप्न केवळ कल्पना नसतात, ती आत्म्याच्या प्रवासाची झलक असते. हे तुम्हाला माहीत होतं का भक्तांनो? मित्रांनो, झोपण्यापूर्वीचा क्षण हा दिवसातील सर्वात शक्तिशाली क्षण असतो, कारण तो क्षण तुमच्या अवचेतन मनातला प्रवेश करतो. आपण दिवसात अनेक विचार करतो, काही चांगले, काही नकारात्मक, पण रात्री झोपण्यापूर्वीचा शेवटचा विचार थेट आपल्या आत्म्यावर ठसतो. म्हणून जर त्या क्षणी आपण देवाचं नाव घेतलं तर आपलं अवचेतन मन देवाचं स्मरण करत झोपतं आणि ती ऊर्जा संपूर्ण रात्रभर तुमच्या आत्म्याला संरक्षण देते. देवाचं नाव हे केवळ शब्द नाहीत, तर तो एक स्पंदन आहे. ते स्पंदन तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीत सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं. राम, कृष्ण, शिव, देवी, विठ्ठल कुठलंही नाव घेतलं तरी ते तुमच्या आत्म्याला शांतच करतं. पौराणिक कथांमध्ये सांगितलं आहे, जो मनुष्य झोपण्यापूर्वी देवाचं स्मरण करतो त्याचं चित्त निर्मळ होतं, त्याचे पाप नष्ट होतात आणि मृत्यू आलाच तरी त्याला थेट मोक्षप्राप्ती होते. ही गोष्ट अगदी खरी आहे बरं का, कारण झोप आणि मृत्यू याच्यातील फरक फक्त इतकाच, झोपेत आत्मा परत येतो, मृत्यूनंतर तो परत कधीच येत नाही. आत्मा हा ऊर्जा आहे, चैतन्य आहे, शरीर हे त्याचं साधन आहे. पण जेव्हा आपण झोपतो तेव्हा आत्मा शरीरातून बाहेर पडून सूक्ष्म जगात भ्रमण करतो. हा प्रवास आपण अनेकदा स्वप्नामधूनच अनुभवतो. काही स्वप्न खूप खरे वाटतात, काही भविष्याची झलक देतात, कारण त्यावेळी आत्मा काल आणि अवकाश याच्या मर्यादेपलीकडे जातो. कर्मयोगानुसार झोपेत आत्मा दिवसभरातील कर्माची नोंद ठेवतो. ज्याने चांगले कर्म केले त्याचा आत्मा शांत विश्रांती घेतो आणि ज्याने अन्याय, क्रोध, द्वेष, अहंकार वाढवला त्याचा आत्मा झोपेतही अशांतच राहतो. भक्तांनो, म्हणूनच तुम्ही पहिलं असलं काही लोक झोपूनही थकलेले वाटतात, कारण त्यांचं मन झोपलं असलं तरी आत्मा शांत झाला नाही. देवाचं नाव घेऊन झोपणं म्हणजे आत्म्याला आधार देणं होय. जणू काही तो आपल्या परमेश्वराच्या सान्निध्यात विश्रांती घेत आहे. जेव्हा आपण झोपण्यापूर्वी प्रार्थना करतो, देवाचं नाव घेतो, तेव्हा आपल्या मनातील नकारात्मकता, चिंता, द्वेष, अपराधभाव यांचं शुद्धीकरण होत असतं. हीच प्रक्रिया म्हणजे कर्मशुद्धी. देवाचं नाव घेणं म्हणजे देवाला आठवणं नाही, तर स्वतःच्या आत्म्यातील देवत्वाला जाग करणं होय.
हिंदू धर्मात असं म्हटलं आहे, देवस्मरण पापनाशम भवती, म्हणजे देवाचं स्मरण हे पापांचा नाश करतं. म्हणून झोपण्यापूर्वी केलेला थोडासा जप, नामस्मरण, शांतीची भावना ही तुमच्या पुढच्या दिवसाची ऊर्जा ठरवते. भक्तांनो, जर तुम्ही देवाचं नाव घेत झोपलात तर सकाळी उठल्यावर तुम्ही अधिक शांत, सकारात्मक आणि समाधानी असता. हीच ती देवाची जी हळूहळू जीवनात उतरत असते, त्यालाच तर देवाची कृपा म्हणतात. मित्रांनो, देवाचं नाव हे केवळ श्रद्धेचं प्रतीक नाही, ते म्हणजे आत्म्याची दिशा. जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी देवाचं नामस्मरण करता तेव्हा तुमचं चंचल मन शांत होतं. मन शांत झालं की विचार स्थिर होतात. विचार स्थिर झाले की कर्मात सत्यता येते आणि हाच सत्याचा म्हणजे प्रगतीचा पाया होय. देवाचं नाव म्हणजे परमशक्ती जोडलेली अदृश्य तारेची दोरी. ती दोरी जितकी घट्ट तितकं आयुष्य अधिक संतुलित आणि स्थिर होतं. अशा व्यक्तींचा आत्मा नेहमी संतुष्ट राहतो, कारण त्याला माहीत असतं की मी एकटा नाही आहे, देव माझ्या सोबत आहे. अशा माणसांचं भाग्य स्वतः त्यांचं नाव ओळखू लागतं. आयुष्यात अडथळे येतात, पण तो डगमगत नाही. तो प्रत्येक सकाळी नव्या शक्तीने उभा राहतो, कारण त्याने प्रत्येक रात्र देवाच्या नावात विसावलेली असते. म्हणूनच मित्रांनो, देवाचं नाव घ्या, कारण तेच नाव जे तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे, अशांततेतून समाधानाकडे आणि अपयशातून प्रगतीकडे नेईल. भक्तांनो, जीवन हा झोप आणि जागेपणाचा प्रवाह आहे. रात्र आली की आपण झोपतो म्हणजे थोडं मरतो. सकाळ झाली की उठतो म्हणजे पुन्हा जन्म घेतो. हे तुम्हाला माहीत होतं का? म्हणून प्रत्येक झोपण्याआधी देवाचं नाव घेणं म्हणजे आपल्या मृत्यूला पवित्र करणं होय. कधी माहीत नाही ती झोप शेवटची ठरेल की नाही, पण जर देवाचं नाव ओठावर असेल तर मृत्यू देखील मोक्षाचा मार्ग बनतो. म्हणून मित्रांनो, आजपासून दररोज रात्री झोपण्याआधी एक क्षण थांबा, डोळे मिटा आणि फक्त एकदा म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम, ओम नमः शिवाय, जय माता दी, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग.
त्या क्षणामध्ये तुम्ही केवळ झोपत नाही, तर स्वतःच्या आत्म्याला प्रकाश विलीन करता. हीच खरी निद्रा, हीच खरी शांती आणि हीच खरी जागृती. मित्रांनो, आजपासून दररोज झोपण्यापूर्वी देवाचं नाव घ्या, कारण झोप म्हणजे अर्धमृत्यू आणि देवाचं स्मरण म्हणजे अमरत्वाकडे जाण्याचा मार्ग. ही गोष्ट शेअर करा, कारण कोणाचं तरी जीवन यामुळे बदलू शकतं. भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमची आवड ही लाईकद्वारे आम्हाला कळवा. म्हणजेच व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.